चला नमस्कार. उद्या लोकसभेचा निकाल आणि तो निकाल, त्याच्यानंतर हेवे देवे जात धर्म याच्या पलीकडे कोण निवडून येणार काय ना, त्याच्यानंतर तुम्ही कोणाला मतदान केलं होतं त्याच्यापेक्षा उद्या जे बी निवडून येईल त्याच्या वरातीत आपण नाचूया, काही आपल्याला त्याच्याशी घेणदेण नाही. त्याच्यापेक्षा की आपण नाचताना आपल्या आजूबाजूच्या शेजाऱ्यासोबत आपले चांगले संबंध होते, आपण गुण्यागोविंदांना नांदू लागलो, राहू लागलो, खाऊ लागलो, पिऊ लागलो, तर उद्या नाही तर उगाच तियात आगावचा किरम्या येईल, त्याच्या घरापाशी उड्या मार, याच्या घरापाशी उड्या मार, पोलीसवाल्यांना कुठं कुठं मदत करायची, कुठं कुठं पोचायचं, तुही गाडी चोरून गेली तरीही पोलीसवाले, तुला काही कुठाने केले तरीही पोलीसवाले, तुही बायको तुझ्यासोबत बरोबर नांदणं तरीही पोलीसवाले, मग पोलीसवाले कुठं कुठं पोहोचणार आहेत. मग तुमचं काम आहे उद्याचा जो काही निकाल असेल, जे निवडून येतील त्यांना शुभेच्छा, जे पडतील त्यांना 5 वर्ष त्यांनी जे काम नाही केलं ते काम करण्याची संधी आहे. म्हणजे 5 वर्ष आम्ही लक्षात ठेवू आणि पुन्हा तुम्हाला निवडून देऊ, पण तुमचं तुम्ही चलू द्या. बाकी आपलं काम काय, आता पावसाळा येणार आहे, पावसाळ्याला आपलं घर गळणार आहे, आपलं काम आहे पत्र साफ करून घ्या, लोकांच्या घरावरले पत्र आपल्या पत्रावर आणून ठेवा. त्याच्यानंतर घर गळल्यावर तुला माहिती आहे इथलं बघून तिथं ठेवावं लागते, तिथलं बघून तिथं ठेवावं लागते, मग ते अनेक प्रश्न आहेत. त्याच्यानंतर आपले कपडे बदलले नाही आणखी, 1200 रुपयाचं पूर्ण टोटल आपलं कपडे आहे, त्याच्यात 500 रुपयाची 7 वर्षापासून तू न खर्चलेली नोट आहे, सहज तुला कोणीतरी वाण येता म्हणले, त्याच्यात तुये वांदेत. त्यामुळं तुमच्याकडे हा गाव किरिम्यामुळं तुमच्या गावातले तुम्ही सोबत राहणारे ऋणानुबंध, त्याच्यानंतर अडीअडचणीत जे लोक काम आले त्यांच्यासोबत तुमचे मतभेद होऊ नये. ती बाकी जात धर्म बिर्म हे भंगार धंदे चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आपल्या इथं चालणारच आहेत. त्याच्यापेक्षा वेगळं आहे, गावाकडं आपल्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा अख्खं गाव एकत्र आलं, रात्री 4पर्यंत त्यानं स्वयंपाक करू लागला, दुसऱ्या दिवशी बापाला हात लागू दिला नाही, अख्ख्या गावातले लोक एकत्र आले, पाहुण्याला जेवू घातलं है ना, स्वयंपाक करू लागला. मग तेव्हा तिथं त्या लोकांनी जात पाहिले नाही. सप्त्यानिमित्त आपण एकत्र आलो, आता इथून पुढं पुन्हा एकत्र येऊन गावातली शाळा आहे, हां, त्या शाळेचा विकास करूया. त्याच्यानंतर खासदार आहे, तो खासदाराला कोणी मतदान करो, तुम्ही करा किंवा नका करू, तो निवडून जो आला तर तो केवळ ज्यानं मतदान केले त्यांचा नाही, त्या लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढे लोक आहेत त्याचे प्रश्न त्या माणसानं कुठं मांडावेत, संसदेत मांडावे. त्याच्यानंतर त्या जिल्ह्यातली बेरोजगारी कमी करावी, त्या लेकरांच्या हाताला काम मिळावं, केवळ झेंडे आणि दांडे याच्यापुरते लेकरं मर्यादित राहू नये, त्यांच्या घराचा प्रश्न मिटवावा, त्याच्या घरातली बेरोजगारी कमी व्हावी. त्याच्यानंतर नोकरी प्रशासनाबदले प्रश्न आमच्या खासदारांनी कुठं मांडावे, तिथं मांडावेत. त्यानंतर ती बेरोजगारी कमी झाल्यावर काय होईल, लेकराच्या हाताला काम मिळेल, ते काय होईल, 2 GB data त्याला त्याची बेरोजगारी आठवू देईन, ते कुठंतरी त्याला आठवल, घराचा प्रश्न मिटल. त्याच्यानंतर नोकऱ्या काय बाबा वस्तुनिष्ठ घ्या, त्याच्यात घोटाळे होणार नाही. याच्यासाठी स्थानिक जे जे लोक निवडून येतील त्यांनी ते काम करावेत आणि जे निवडून येणार नाहीत त्यांना संधी आहे 5 वर्ष. जर स्थानिक जो कोणी निवडून आला तो काम करत नसेल तर तुमचं काम आहे, तुम्ही काम करू लागा, लोकांना आकर्षित करा, लोकांच्या मदतीला धावा. नाही तर खासदार म्हणलं की फक्त तेरवीन लग्न हे दोनच कार्यक्रम नाही, लय मोठे कामं आहेत, कळलं का. ते कामं झाले तर कुठंतरी सुशिक्षित लोकांच्या हाताला काम मिळेल, बेरोजगारी कमी होईल, मायबापाचे प्रश्न मिटतील, घराचं चित्र बदलल. मग त्यासाठी उद्याचा निकाल कोणाचा लागू, आपलं काम काय, गुन्ह्या गोविंदान आपण राहत होतो तसेच राहा. ज्या ठिकाणी तुम्ही बसत होते तिथं चहा पाणी तुमची चालायची, जेवा बिवाला जायचे, संध्याकाळी 90 बिटी आणायचे, जसं चालायले तसं चालू द्या, तुमच्यात वाद होऊ नये.
कारण का हे 5-6 दिवसाचं असते, नंतर सर्व विसरून जातात. म्हणून त्याच्यानंतर ते विसरून जातात नाही. या 2 दिवसासाठी तू या उड्या मारणं, तू नाचणं कोणाच्या अंगलट येणार नाही. त्या बाजूच्यामध्ये तू यामध्ये मतभेद होणार नाही, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही. गावात गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदत होतो तसेच एकत्र नांदावेत. हे जात धर्म हे राजकारणी लोकांना बिनाकामी आपल्या डोक्यामध्ये घातलेलं भुसा आहे, तो भुसा जळणार आहे, पण वेळ लागेल थोडाफार. पण कुठली गोष्ट असते, अतिरेक हा जास्त काळ चालत नसतो, तो सर्व मिटून जाईल. पण आपण गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहावं. उद्या ज्यांचा निकाल आहे, ज्यांचा निकाल लागणार आहे, जे निवडून येणार आहेत त्यांना शुभेच्छा, जे पडणार आहेत त्यांना विनंती आहे, तुम्हाला 5 वर्ष ईश्वरानं संधी दिली, आमच्या कामाला या, आमच्यासोबत या. जो पक्ष सत्तेत आहे, विरोधी पक्षाचं काम असते 5 वर्ष झोपा काढायच्या नाही, तर तुम्ही हिरिरीनं त्या लोकांना जागृत करा. जिथं कुठं चुकायले त्यावेळेस तुम्ही आमच्यासोबत या, है ना, युवकांच्या सोबत या, त्या युवकांचे प्रश्न मांडा, युवकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या मांडा. म्हणजे हे लोक इनडायरेक्टली तुमच्यासोबत काय होतील, अटॅच होतील. येणाऱ्या काळात तुमची सत्ता येईल. शेवटी मतदान करणारे आम्हीच आहेत ना, मतदान करणारे आम्ही आहेत. म्हणजे आम्ही ठरवणार तुम्हाला राजा बनवायचं, तुमचा कार्यक्रम कुठं करायचा का. राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार आहे. प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे. उद्या कोणी निवडून येऊ त्याच्या वरातीत नाचायचं आपल्याला, वरातीत म्हणजे मिरवणुकीत नाचायचं. आपल्याला काही घेणं आहे का? हा फक्त नाही तर मग मी याला केलं होतं, मी त्यालाच केलं होतं, माईच्या माई शपथ आहे, हे पाय माझ्याकडे, काहीच घेणं नाही तुला. कोणी येवो, तू या घरातलं कुठलंही चित्र बदलणार नाही. बापानं घर बांधलं होतं, मागं छपई राहिली, त्या छपईला तुला पैसा भेटला नाही, तू बेजार आहे, याच्या मागं त्याच्या मागं फिरून त्याच्यापेक्षा कोणाच्या मागं कुठं कान कशासाठी फिरायचं याची पण तुला अक्कल पाहिजे. घरासाठी 2-4 पैसे कमव, घराचं चित्र बित्र बदल जरासं. आणि इथून पुढं तरी जातीय तेढ, उद्या नाही तर एखादं स्टेटस ठेवून त्याच्यानंतर काहीतरी व्हिडिओ तयार करून, है ना, जिरवलीन बिरवलीन असं म्हणून लोकांच्या भावना दुखू नका, तुमच्या बाजूच्या भावना दुखू नका. 2-3 दिवस कुठली गोष्ट असते, त्यानंतर सर्व विसरतात. तर आपण गुन्ह्या गोविंदांना आतापर्यंत एकत्र राहत होतो. सकाळपासून आपण शाळेत पहिलीला असताना भारत माझा देश म्हणलोत, तो भारत सदैव माझा राहावा यासाठी काळजी करा. पोलीस प्रशासन तुम्हाला कुठं कुठं आवरल, है ना. तर आपल्यातला जे काही किडा आहे तो थोडा कमी करावा, शांत चित्तानं राहावं. माज आणि अतिरेक कोणाचा जास्त काळ टिकत नाही. म्हणून सर्वांना शुभेच्छा आहे. आपण भारत माझा देश या नात्यानं भारतीय बांधव म्हणून एकत्र राहसाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.